उपस्थित असणाऱ्या माता भगिनी, बंधू आणि भगिनी, गेली 4 दिवस झालं या विद्यार्थ्यांना पचनी काय पडतं आणि काय पडत नाही त्याचं परीक्षण केले. त्याचा पहिला भाग आहे सर्वे. सर्वेमध्ये एक भाग महत्वाचा असतो. आपल्या समोर एखादी समस्या निर्माण झाल्याशिवाय आपण आपले हातपाय हलवू शकत नाही. त्यांनी स्वतःला कधी प्रश्न विचारलेत का हो, माझ्या अक्षर सुंदर आहेत का, माझी भाषाशैली सुंदर आहे का, मी माझ्या शेजारच्या मित्राशी मैत्रिणीशी कसं वागतो? आम्ही कधीच विचार केले नाही. विचार करत नाही म्हणून समस्या निर्माण होते. If there is a question, if there is answer. प्रश्न तेथे उत्तर. जी समस्या आहे त्या समस्येला उत्तर. कोणतं उत्तर आहे? तर आपण त्याचा सर्वे केला पाहिजे. एखादा पाठ आपण वाचलेला आहे, गद्य असेल पद्य असेल, त्याचे मुद्दे आपण कधी नोंद केलेत का? What is the central idea of the poem? कवितेची मध्यवर्ती कल्पना काय आहे, टायटल काय आहे, शीर्षक काय आहे? आता मी 2-3 दिवस आलेले आहे, परंतु माझ्याकडं जिथं जिथं कागद आहे तिथं त्या कागदामध्ये जागा नाही हे मुलांना मी दाखविले. पहिला स्वतःचा इन्ट्रॉस्पेक्शन करायचं असतं, आत्मपरीक्षण करायचं असतं की माझ्या विद्यार्थ्यांना मी काय देणार. पालकांनी पाहायचं असेल तर ते जरूर पाहू शकता. पहा तुम्ही ते की माझ्या मुलग्यानं काय ऑट टू केलं पाहिजे, माझ्या मुलाचे हस्ताक्षर किती सुंदर पाहिजे, कारण का तो हस्ताक्षर म्हणजे एक सुंदर दागिना आहे. जेव्हा 80 + 20, जेव्हा 80 मार्काचा आपण पेपर लिहिणार आहे, प्रश्न क्रमांक 5 ते प्रश्न क्रमांक 7, त्या प्रश्नाकडे आपण पाहिलं का की प्रत्येक प्रश्नाला वेटेज आहे, प्रत्येक प्रश्नाला किती वेळ मी देणार आहे, मला किती मिनिटे आहे, 180 MTS divided by 7 करा, उत्तर काय येईल बघा, 28 मिनिटे 7 सेकंद. तेवढ्या वेळेमध्ये तो प्रश्न क्रमांक 1 हा पूर्ण झालाच पाहिजे. तर मुलांची मी अक्षर वगैरे पाहिली, मुलींची पाहिली, काहींची कोंबड्याची, लहान कोंबड्याची, मोठ्या कोंबड्याची, काही चिमुकल्या प्राणी, असे अक्षर आहेत. आणि रेषेला शिरोरेषा मारलेले आहेत. मी सांगितले सगळ्या विद्यार्थ्यांना आपलं लेखन कसं पाहिजे. परीक्षक आपला अँसर शीट पाहिल्यानंतर तो प्रफुल्लित झाला पाहिजे, आनंदी झाला पाहिजे. कारण का दिवसाला आम्हाला एक टाइम बाउंड असतं, वेटेज असतं, किती पेपर दिवसाला तपासले गेले पाहिजे. शाळा करून आल्यानंतर ते पेपर तपासायचे असतात. 25 पेपर आम्हाला हे किमान तपासलेच पाहिजे. दोघे 125 पेपर आम्हाला हजर करायचे असतात मॉडरेटरकडे.
हा कधी तुम्ही विचार केला हो? किती मुलांनी आता या 4 दिवसामध्ये विचार केला सांगा भाऊ, घरी गेल्यानंतर मला काय काय करायला हवं? तुमचं स्वतःचं वेळापत्रक असलं पाहिजे. सोम अप टू संडे स्वतःच त्या वेळापत्रकामध्ये विषय, विषय विभागणी, प्रत्येक विषयाला मी किती विभागणीला मी वेटेज देणार, त्याला कालावधी मी किती देणार. एखादं मला वर्ग समीकरण आलं नाही तर मला काय करता येईल, कशा प्रकारचे वर्ग समीकरण आहेत आपल्या सॉल्व्हमध्ये, करता येतील का? करू शकतो.